हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वादाच्या. आज आपण कुठली रेसिपी आणली आहे? मी खूप घराचा उपयुक्त, घरासाठी लागणारे एक उपयुक्त असं एक औषध घेऊन आलेलं आहे. पहा, आपल्या घरात झुरळ होतात, परंतु काही जरी केले तरी झुरळ कमी येत नाही आणि हीट वगैरे आपल्याला वापरल्याचा सहन होत नाही, वास वगैरे सहन होत नाही भरपूर जणांना. त्यासाठी मी आज असं औषध आणलं आहे. खरंच मी कुठलं प्रमोशन वगैरे नाही आहे, मी असंच माझ्या घरात खूप झुरळ झाले म्हणून हे औषध वापरलं आहे. पहा, पाहू शकता तुम्ही, औषध थोडं थोडं जरी कुठं पण आपण जिथं झुरळ वाटतं तुम्हाला लावून ठेवलं ना, तर आपोआप झुरळं खातात ते मरून पडतात. मस्त औषध आहे आणि अगदी उपयुक्त असं आहे महिलांसाठी. हे माझ्या मैत्रिणीसाठी मी आणलेलं आहे. पण मी पण असंच मेडिकलवाल्याला विचारलं, बाबा खूप झुरळ झालेत आमच्याकडे, काय करायचं, काही पर्याय सुचेना, खूप औषधं वापरले, एवढे दुर्गंध वासाचे औषधं वापरले तरी पण आमच्याकडे झुरळं कमी होत नव्हते. म्हणून मी असं सहजच आमच्या शेजारी एक मेडिकल आहे त्यांना विचारलं, तर त्यांनी हे औषध दिलं बघा मला. पाहू शकताय तुम्ही, खरंच एवढं उपयुक्त आहे. कुठला दुर्गंध वगैरे वास याचा कसलाच काही साईड इफेक्ट नाहीत. तुम्ही कुठं जिथं वाटतं तुम्हाला झुरळं आहेत तिथं लावून ठेवायचं, ते झुरळं हे औषध खातात आणि जागेवर मरून जातात. खूप उपयुक्त असं हे औषध आपल्यासाठी ठरलेलं आहे. पहा, मी प्रत्येकाची मदत व्हावी, मला पण वाटत होतं की मी कुठनं तरी काहीतरी औषध असं मिळावं की मला पण त्याच्यापासून मदत मिळावी आणि लवकर माझ्या घरातले झुरळ कमी व्हावं, म्हणून मी आज तुम्हाला हे दाखवत आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असं हे औषध आहे, खरंच खूप उपयुक्त आणि फायदेशीर आहे. घरातले झुरळ अगदी जागच्या जागी मरून पडतात आणि कुठलाही आपल्याला काहीच धोका नाही आहे, लहान मुलांना पण काही धोका नाही. अगदी कमी वेळात आणि घर अगदी स्वच्छ होतं, एकही झुरळ राहत नाही. तुम्ही आठवड्यातनं एक दोनदा हे लावलं व्यवस्थित जिथं पाहिजे तिथं तुम्हाला, तर अगदी छान उपयोग होतो ह्याचा आणि खूप उपयुक्त आहे. पण तुम्ही पण नक्की ट्राय करा. मेडिकलवर हे तुम्ही विचारा, मिळेल तुम्हाला. असं जेल आहे हे व्हाईट, थोडं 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 असं डॉटमध्ये सोडत जायचं. पहा, व्हाईट कलर जसं आहे, जिथं तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही हे लावायचं. असं छान असा उपयुक्त आपला ह्याचा फायदा होतो. पहा कसा वाटला, खरंच थोडा जरी व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.